नमस्कार मित्रांनो आणि मैत्रिणींनो, नात्यांची प्रीती या मराठी चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. माझी होशील का भाग 4. 2-3 दिवसांनी बळवंतराव आणि अवंती पाटलांच्या घरी गेले. त्यांचा मुलगा सौरभ आला होता. तो शहरात चांगल्या मोठ्या पदावर कामावर होता. मग 4-5 महिन्यातून 8 दिवस घरी यायचा. पाटील आणि बळवंतराव लहानाचे मोठे एकाच गावात झाल्यामुळे चांगली त्यांची मैत्री होती. दोघेही खानदानी रईस होते. पण पाटलाची दोन्ही मुलं शिकून एक बाहेर देशात अन एक शहरात स्थायिक झाला होता. मुलीचं लग्न लावून तीही नवऱ्याच्या घरी सुखी होती. वर्षातून 2 वेळा आपली लेकरं घेऊन येत होती तर शांत असणारा पाटीलवाडा खळखळून हसत होता. मग ते गेले की पुन्हा शांत होत होता. आता दोघे नवरा बायकोच राहत होते. शहरात गेले की करमत नव्हते. मुलगाच येऊन जाऊन करत होता. त्याची बायको आणि मुलं 2 दिवसावर राहत नव्हते. मग कधी येत होते तर कधी नाही. ह्यावेळी तो एकटाच आला होता. हे असं चित्र खूप जणांकडे दिसते. पण ह्यात मुलांची आणि आईवडील दोघांचीही चूक नाही. काळानुसार माणूस बदलत जातो. त्याचेही काहीतरी स्वप्न असतात. त्यांनाही उंच भरारी घ्यायची असते आणि त्यात आई वडिलांची साथ असेल तर सोन्याहून त्यांचे जग होते. पण त्यांना भेटायला वर्षातून 8 दिवस तरी काढावे. तेवढेच त्यांची जगण्याची उमेद वाढते. चातकासारखी पुढच्या वर्षाची वाट बघत असतात. काही जण एकदा गेले की पुन्हा यायला टाळाटाळ करतात. सगळेच नाही पण असेही काही लोक मी पाहिले आहे. असो. अवंतीसोबत गावातले 3-4 मित्र, बळवंतराव पाटील आणि त्यांचा मुलगा सौरभ अंगणात बसून चर्चा करत होते. सौरभने अवंती आणि त्यांच्या ग्रुपचं सगळं काही ऐकून घेतलं अन त्याला मनापासून पटलं होतं. आपण गावासाठी नाही केलं पण जे धडपड करतायत त्यांना तरी आपण साथ द्यावी हे मनापासून त्याला वाटलं. तुमची सगळ्यांची आयडिया खूपच सुंदर आहे. व्होकेशनल कोर्स आपल्या गावात आले तर गरजू मुलांना कमी वेळात खूप काही शिकायला मिळेल आणि त्यांना स्वतःच्या पायावर उभं होण्यासाठीही मदत होईल. 10वी 12वी झाल्यानंतर 3 वर्ष ग्रॅज्युएशन करण्यासाठी तालुका किंवा सिटीमध्ये जावं लागतं. ज्यांना हे जमत नाही त्यांच्यासाठीही व्होकेशनल कोर्स खूप सोयीस्कर आहे. मी तुमच्या मताशी सहमत आहे. तुमची साथसुद्धा देणार. आपल्या गावाबरोबर आजूबाजूच्या खेड्यातील गावंसुद्धा सुधारतील. सौरभ खुश होत म्हणाला तसे सगळेजण एकमेकांकडे आश्चर्यचकित होऊन हसत बघू लागले. जेव्हा अवंतीच्या मनात ही गोष्ट आली की गावात कॉलेजपेक्षा व्होकेशनल कोर्स गावातल्या मुलांसाठी चांगले असतील, मग तिने त्याच्यावरच काम करायला सुरू केलं आणि व्होकेशनल कोर्समध्ये कुठले कुठले कोर्स येतात याची सगळी माहिती काढली आणि त्यावर काम करायला सुरुवात केली. कारण जेव्हा मुलगी वयात आली की तिच्या लग्नाचं बघायला सुरुवात करतात. कितीही गावातल्यांना समजावलं तरी ज्यांना जे करायचं ते करतातच. आणि कमी वेळातही ते काहीतरी शिकून पुढे त्यांच्या भविष्यकाळात त्यांना जर ह्या गोष्टीची गरज पडली तर ते त्या गोष्टीचा उपयोग करून घेतील हे पहिले तिच्या डोक्यात आले. ग्रॅज्युएशनसाठी 3 वर्ष द्यावी लागतात पण काही कोर्ससाठी महिने द्यावे लागतात आणि मुलीकडे वेळच कमी असतो.
कधी ती एका मुलीपासून एका घराची सून, बायको, आई, आजी कधी होते तिचं तिला कळत नसते. वेळ रेतीसारखी निघून जाते. दादा, हे फक्त मुलीपुरतंच नाही तर मुलांसाठी सुद्धा हे कोर्स उपयोगी पडतील. दुष्काळात किती शेतकऱ्यांना त्रास होतो. त्यांचं घर सुद्धा भागत नसते. मग मुलांचे शिक्षण होत नाही आणि मग त्या मुलांना शहराचा रस्ता पकडावा लागतो आणि शिक्षण नसल्याने मोलमजुरी करावी लागते. त्यापेक्षा हा कोर्स केला की त्यांचं सुद्धा भविष्य उज्ज्वल होईल. त्याचबरोबर आपल्या गावात एक फॅक्टरी असेल तर अजून आपलं गाव पुढे जाईल. अवंती तिचा दुसरा प्लॅन समोर ठेवला. छोट्या डोळ्यात आता एक आत्मविश्वास भरला होता. आपली स्वप्न आणि गावचंही भलं होण्याचं स्वप्न तिच्या डोळ्यात दिसून येत होतं. Avanti, I am speechless. मी मुलगा असून गावासाठी एवढा विचार केला नाही. इतकी खंत मनाला लागते. पण तू ह्या गावची मुलगी असून तुझ्या मनात किती स्वप्न आहेत आपल्या गावाला सुधरवण्यासाठी. सौरभ उठून भावूक होत म्हणाला. अवंती डोळ्यात पाणी आणून हसत त्याच्याकडे बघू लागली. पण सध्या आपण फक्त अकॅडमी ओपन करण्याचा विचार करूया. ह्यालाच आपल्याला 5 ते 6 महिने जातील. हे झाले की आपण फॅक्टरीचा विचार करूया. कारण आपल्याकडे अकॅडमीसाठी जमीन आहे आणि इन्व्हेस्ट करायला काका आणि बाबा आहे. मी पण माझ्या परीने मदत करेलच. ह्या कोर्सची लिमिट आपल्याला फक्त थोड्या दिवसासाठी ठेवावी लागेल. ज्या गोष्टीची गावात सध्या गरज आहे तेच कोर्स आपण चालू करूया. सौरभ म्हणाला. हो दादा, हे आम्हाला आधीच माहीत होते. म्हणून आता फक्त आपण 4 कोर्स चालू करू. अवंतीने बोलत एका मुलाला इशारा केला आणि त्याने लगेच त्यांची वही उघडली आणि समोर ठेवली. गावात फक्त आपण 4 कोर्स ओपन करणार आहोत. Pathology, beautician, fashion designing, jewellery designing इतकंच. पहिले हे कोर्स चालू करूया, जेणेकरून ह्याचा आपल्या गावाला सुद्धा फायदा होईल आणि जे कोर्स करतील त्यांना शहरात जाऊनही ह्या गोष्टीचा फायदा होईल. अवंतीने बोलत त्याला सगळ्या गोष्टींची माहिती दिली. ज्वेलरी? सौरभने प्रश्न केला. दादा, ज्वेलरी म्हणजे सोन्याची ज्वेलरी नाही, इमिटेशन ज्वेलरी. वेगवेगळ्या प्रकारच्या ज्वेलरी असतात. आता नवीनच माझ्या सर्चमध्ये आले आहे टेराकोटा ज्वेलरी. भाजलेल्या मातीपासून तयार केली जाते. त्याची प्रोसिजर खूप आहेत. पण आजकाल अशा वेगवेगळ्या ट्रेंडी प्रकारच्या ज्वेलरी जास्त चालतात. त्यामुळे हा कोर्ससुद्धा आपल्याला ठेवावा लागेल. ओके, तू जर एवढा मोठा निर्णय घेतला असेल तर तू खूपच विचारपूर्वक आणि अभ्यास करूनच केला असेल. म्हणून तुझ्या विश्वासावर आपण त्याच गोष्टीने पुढे जाऊया ज्या गोष्टीत नफा तोटा विचार करायला नको. अकॅडमीमध्ये 2 मुली जरी शिकायला आल्या तरी आपण त्यांचं कल्याण केलं याचं सार्थक ठरेल. सौरभ हसत म्हणाला तसं अवंतीच्या चेहऱ्यावर मोठी स्माईल पसरली. सरपंच आणि पाटील दुसरीकडे लांब बसून आपला चहा पीत गावाच्या गप्पा मारत होते. त्यांना काही कळत नव्हते म्हणून त्यांनी डोकं काढून टाकलं. सरपंच आपल्या लेकीला कौतुकाने बघत चहाचा घोट पीत होते. लेकीकडून त्यांना एक दमडीही नको होती. पण आपल्या लेकीमध्ये इतका आत्मविश्वास आणि धडपड बघून मन भारावून गेले होते. बळवंत्या, तुझी लेक लय गुणी आहे. माझ्या हातात सगळं असतं तर मी माझी घरची सून म्हणून ह्या वाड्यातच नांदवली असती. पण काय, माझ्या दोन्ही मुलांनी प्रेमविवाह करून तिकडेच निघून गेले. सौरभ तर येऊन जाऊन असतो, पण छोट्याला अमेरिका सोडू वाटत नाही. 3 वर्ष झाला येतोच बोलतो, पण अजून त्याचा अत्तापत्ता नाही. पाटील दूरवर नजर टाकत म्हणाले. आवाज जड झाला होता.
कामं असतिया. येईल येईल. बळवंतराव त्यांना दिलासा देत म्हणाले. सौरभ आला की आमची कारभारीण किती जोशमध्ये काम करत आहे. पाटील हसत स्वतःच्या बायकोला बघत म्हणाले. पाटलीणबाई डोक्यावरचा पदर सावरत आपल्या लेकाला त्याच्या आवडीचे पोहे करून त्याच्यासोबत सगळ्यांना पोह्यांची प्लेट दिली होती. हलक्याशा सुरकुत्यांमधूनसुद्धा चेहऱ्यावर किती समाधानाचं हास्य आहे तेही दिसून येत होतं. 2-3 दिवस त्या गोष्टीवर चर्चा झाली. गावाच्या वेशीवर असलेली पाटलांची जागा त्या अकॅडमीसाठी देण्याचा निर्णय ठरला. कारण गावाला लागून छोटे छोटे खेडे होते, त्यांनाही या सुविधाचा लाभ घेता येईल. बाकीची इन्व्हेस्टमेंट बळवंतराव करणार होते. महिनाभराचा मुहूर्त बघून भूमिपूजन केलं अन बांधकाम चालू केलं. सौरभने सिटीत त्या कोर्सची सगळी चौकशी करून सोय केली. अकॅडमीसाठी लागणारे सगळे साहित्य, शिकवण्यासाठी शिक्षक, त्यांना गावात येऊन कसं शिकवणं ह्यासाठी कन्व्हिन्स करणं त्याच्यासाठी खूप हेक्टिक होतं. पण त्याने हार मानली नाही. त्याच्या सगळ्या ओळखी त्याने यूज केल्या आणि शेवटी त्याचे श्रम फळाला आले. अकॅडमीची एक टीम तयार झाली आणि इकडे अकॅडमीचे काम पूर्ण होऊ लागले. हळूहळू सामानसुद्धा सेट होऊ लागले. अवंती आनंदाने फक्त आपल्या स्वप्नाला जगत होती. आजूबाजूच्या खेड्यापाड्यात माहिती देण्यासाठी त्यांच्या गावातली टीम तयार केली होती. आणि सगळ्यांना तिने कामाला लावलं होतं. अकॅडमीबद्दल गावातल्या लोकांना समजावून प्रवेश घेण्यासाठी तयार करत होते. काहींना पटत होते तर काहींना पटत नव्हते. 5 ते 6 महिन्यात अकॅडमीचे काम पूर्ण झाले. अकॅडमी ओपन होण्याची तारीख कन्फर्म झाली त्या दिवशी पूजा ठेवली होती.
आता तुम्ही विचार करत असाल की आपल्या हिरो हिरोईनची पुन्हा भेट कशी होईल, तर तुम्हाला जास्त वेळ वाट पाहायची गरज नाही आहे, कारण आपल्या हिरो आणि हिरोईनची लवकरच भेट होणार आहे आणि ते पण एकदम धूमधडाक्यात. आणि काय हो, तुम्हाला व्हिडिओला लाईक करायला पैसे वगैरे लागतात का? करत जावा की लाईक, मलाही लवकर लवकर व्हिडिओ बनवायचा उत्साह येईल. तुम्हाला जर व्हिडिओ लवकर पाहिजे असेल तर लवकरात लवकर आत्ताच्या आत्ता व्हिडिओला लाईक करा.
सौरभने उद्घाटनासाठी त्याच्या ओळखीच्या व्यक्तीला आग्रहाचे निमंत्रण दिले. 4-5 दिवसांनी उद्घाटन होते. सगळ्या गावातल्या लोकांना आमंत्रण होते. त्याचबरोबर दुसऱ्या दिवशीपासून अकॅडमीचा पहिला दिवस चालू होणार होता. 30 मुलींचे आणि 10 मुलांचे ॲडमिशन फुल झाले होते. मुलींच्यात उत्साह भरला होता. बारावीनंतर शिकायचं तर होतं पण तालुक्यात जाण्याची परवानगी नव्हती. त्यांच्यासाठी तर ही आनंदाची बातमी होती. काहीतरी वेगळं तर शिकायला भेटत आहे. डॅड, त्या सौरभला फोन करून सांगा जमणार नाही. एक दिवस नाही तर दोन दिवस घरी राहायला ये म्हणत आहे. एक व्यक्ती वैतागून म्हणाली. प्लीज बेटा, माझे इम्पॉर्टंट काम नसलं तर मी स्वतः गेलो असतो. सौरभने आपल्याला कितीतरी टेंडर पास करायला सपोर्ट केला आहे. त्याची इच्छा आहे की मी येऊन त्याच्या अकॅडमीचं उद्घाटन करावं. त्याला मला नकारसुद्धा देता आले नाही. तो आपल्याला किती मानतो. तो माझ्या मुलासारखा आहे माहीत आहे ना? तेवढंच दोन दिवस राहून ये. तसंही तुला जास्त करून फिरायला आवडतंच ना? फोटोग्राफी करून ये. एक वयस्कर व्यक्ती आपल्या मुलाला कन्व्हिन्स करण्याचा प्रयत्न करत होती. कधी आहे? त्याने उसासा टाकत विचारलं. उद्या आहे, जाऊन ये.
ओके. त्याने फोन बंद केला. त्याच्यासमोर एक तरुण व्यक्ती हास्यस्मित करत लॅपटॉपमध्ये बघत होती. What happened? तू का हसत आहे? समोरचा व्यक्ती हसत आहे म्हणून? ध्रुव वैतागून थोडीशी चेअर मागे घेत रिलॅक्स होत म्हणाला. तशी त्याची नजर लॅपटॉपमधून समोरच्या व्यक्तीवर स्थिर झाली. त्याने खांदे उडवले आणि नीट बसला. माझं ऑफिस, माझी केबिन, प्रश्न मलाच? कबीर समोरच्या व्यक्तीवर नजर रोखत दोन्ही हातांची बोटे एकमेकांमध्ये गुंफत चेअरला लीन होत म्हणाला. कुठेतरी मी ट्रिप प्लॅन करायच्या हेतूने तुझ्याकडे आलो आणि इथे डॅडने तर दुसरंच काहीतरी काम सांगून ठेवलं. डोकं आऊट होणार नाहीतर काय होणार? ध्रुव चेअरवरून उठून सोफ्यावर बसत म्हणाला. पण आत्ता मी कुठल्याही ट्रिपला येऊ शकत नाही. कबीर सरळ त्याचा निर्णय सांगून मोकळा झाला. तुझं हे नवीन कुठे आहे? दरवेळेसचं आहे म्हणून त्याचा मला काही फरक पडत नाही. मी ट्रिप प्लॅन करणार आहे म्हणजे करणार आहे आणि तुला यावंच लागेल. ध्रुवसुद्धा स्वतःचं म्हणणं खरं करण्याच्या हेतूने म्हणाला. कबीरने त्याच्याकडे पूर्णपणे इग्नोर केलं आणि लॅपटॉपमध्ये बघू लागला. कबीर आणि ध्रुव दोघेही लहानपणापासून एकत्र मोठे झाले. दिवस कसाही गेला तर रात्री दोघांना एकमेकांची आठवण येतच होती. मग फोनवर बोलायचे असू दे नाहीतर प्रत्यक्षात भेटून बोलायचं. पण एक दिवससुद्धा दोघेही एकमेकांचा आवाज ऐकल्याशिवाय राहू शकत नव्हते. कबीरचा स्वभाव तर तुम्हाला माहीतच आहे की तो शांत आहे. ध्रुव त्याच्या उलट होता. मस्ती, पार्टी, फिरणे, गरजेपुरते काम, सर्वात जास्त नवीन नवीन जागेवर जाऊन त्याला भेट देऊन ते कॅमेऱ्यामध्ये कैद करणे हा त्याचा आवडीचा छंद होता. ध्रुव कॉफी पीत विचार करत होता. तू कधीपासून आयुष्यात सिरियस होऊन विचार करू लागला? मी आलो नाही तरी तुला जिथे जायचं तिथे तू जाऊनच येणार. कबीर हसत कॉफीचा घोट घेत म्हणाला. अरे मी सिरियस आहेच. कधी तर मला सिरियसली घे. ध्रुव कॉफी पीत त्याच्याकडे येत म्हणाला. बोल. त्याने नकारार्थी मान हलवली. उद्या मला एका अकॅडमीच्या उद्घाटनासाठी जायचंय आणि तू पण माझ्यासोबत येत आहे. तो बोलत चेअरवर बसला. नो. कबीर भुवया उंचावत म्हणाला. येस. उद्या तू पण माझ्यासोबत येत आहे. 6 महिने झाले आपण कुठेच एकत्र गेलेलो नाही. लास्टला एकत्र कधी आपण ड्रिंक केलं ते सुद्धा आठवत नाहीये. तुझे पाय एका जागी स्थिर असल्यावर तुला कळेल ना. महिन्यातून तुला एक नवीन डेस्टिनेशन आवडतं आणि तू कधी गायब होतो कोणालाच कळत नाही. कबीर टॉन्ट मारत हसत म्हणाला. उद्या सकाळी आपण निघतोय. प्लीज दोस्त के लिए चल. रात्री रिटर्न येऊ. ध्रुव त्याला मनवत म्हणाला. कुठे? कबीर कॉफीचा घोट घेत म्हणाला. 6-7 महिने तो कुठेच गेला नव्हता. काम आणि घर इतकीच त्याची लाईफ चालू होती. स्वतःसाठी जगणंच विसरला होता. ध्रुवने त्याच्या मोबाईलमध्ये लोकेशन पाहिलं आणि गावाचं नाव सांगितलं. गावाचं नाव ऐकल्याबरोबरच त्याच्या तोंडातली कॉफी बाहेर पडली आणि त्याला ठसका लागला. ध्रुवकडे गोंधळलेल्या नजरेने बघत तोंड टिश्यूने टॅप करू लागला. रिलॅक्स ब्रो, काय झालं? ध्रुव त्याच्याकडे बघत म्हणाला.
सौरभ खरंच त्या गावात राहतो? कबीर गोंधळलेल्या नजरेने ब्लँक होऊन प्रश्न करतो. त्याच्या कानाला काहीतरी चुकीचं ऐकल्यासारखं फील होत होतं, म्हणून पुन्हा त्याला ऐकायचं होतं. खरं आहे का खोटं आहे अजूनही त्याला विश्वास बसत नव्हता. एवढा आतून अधीर झाला होता. नकळत श्वासाची गती वाढली होती आणि डोळ्यासमोर धूसर झालेला लवंगी मिरचीचा चेहरा ठळक दिसू लागला. गावाचं नाव तर तेच लिहिलं आहे. ध्रुवने बोलत त्याचा मोबाईल समोर धरला. कबीरच्या डोळ्यासमोर गावाचं नाव झळकू लागले आणि त्याचबरोबर त्याच्या चेहऱ्यासमोर कमरेवर हात ठेवून काळेभोर डोळे किंचित बारीक करून नाजूकशा रेखीव भुवया जुळवून त्याच्याकडे रागाने बघत असलेली अवंती आठवली. धकधक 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 आवाज त्याला स्वतःला जाणवत होता. अंगावर काटा उभा राहून गेला होता. तिला पुन्हा बघण्याची ओढ हळूहळू मनात येऊ लागली. तर हा भाग तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. होईल का आपल्या हिरो हिरोईनची भेट आणि कशी होईल भेट लवकरच कळेल येणाऱ्या भागात. तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करायला देखील विसरू नका. धन्यवाद. भेटूया लवकरच पुढील भागात.